कर्मगारांच्या विचारांचा वसा प्रामाणिक लोकसेवेचा हे तत्व घेऊन आज निवृत्ती कर्मचारी इथं उपोषणाला बसलेत व्यापारी बसलेत याबद्दल तुमचं मत काय बघा कारखान्याचे छोटे कर्मचारी आहेत सभासदे व्यापारी त्या प्रत्येकावरती कर्मचारी आणण्याचे म्हणजे आतापर्यंत झालेले कर्मट असतील किंवा आताचे विद्यमान शर्म असतील त्यांनाही अण्णांचे नाव घेतल्याशिवाय सत्ता मिळाली म्हणजे अण्णांच्या विचाराचा वारसा जो आहे तो जे तत्व आहे प्रामाणिकपणा ते फक्त कामगारांनीच बाळगलं पाहिजे अशा काम भाग सत्तेत बसल्यानंतर सदोर अण्णांचे विचार बाळगून संस्थांच्या हेतूनं कामगारांच्या सभासदांच्या हितासाठी उभारते ते जपणं करते त्या फक्त राजकीय जर तुम्ही संस्थेचा आणि आमच्या या मुळ्याबाबत करा कामगारांचा सभासदांचा वापर करत तर लोकांचं सभासदांचं तालुक्याच्या प्रत्येकाचं मत आहे की अण्णा प्रत्येकाचा विशेष हिशोब करतात हे जे वाक्य आहे हे सत्तेत रस्त्यावरती त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि कारखान्यात रसल्यासह अण्णांचा म्हणजे काय आहे का अण्णाचं सत्व काय तर प्रामाणिकपणानं संस्थेची सेवा करणं संस्थेची सेवा करणं म्हणजे संस्थेच्या आठवणी हजार सभासदांची सेवा करणं या संस्थेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कामगारांची सेवा करणं या संस्थेशी निगडीत असणाऱ्या प्रत्येक कुटुंबाची सेवा करणं पण कालपर्यंत ज्या कामगारांच्या ज्या सभासदांच्या व्यापाऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी हेच अभजित पाटील जे आता हे जर्मन आहे ते नानांना प्रश्न विचारत होते ते सत्तेत असणाऱ्या बधीर बालकेंना जर्मन असताना प्रश्न विचारत होते मग याच लोकांच्या जीवावरती तुम्ही सत्तेत आला याच लोकांच्या बाजूने भांडताना तुम्ही सत्तेत आला आणि आज मात्र सत्तेत बसल्यानंतर याच लोकांना परत एकदा तुम्ही गर्दत बसवता म्हणजे ज्यांच्या हितासाठी सत्तेत आला आहे त्यांच्यासाठी तुम्ही काय केलं आज उपोषणाचा चौथा दिवस आहे म्हणजे खरं तर त्यांनी पोटाला चिमटा काढून ती संस्था मोठी केली आणि आज यांच्याच पोटावरती पाय देण्यात आला निश्चित अण्णांच्या बाजूनं वारसा चालवणं हे फक्त सत्तेस कामगारांच्या नव्हतं आमच्या सगळ्यांमध्ये अण्णांचा वारसा आहे आणि तो वारसा आणि वसा जो आहे तो संस्थेच्या प्रामाणिक तत्वाचा आहे आम्ही संस्थेशी कामगारांशी सभासदांशी प्रामाणिक आहोत तेवढाच प्रामाणिकपणा संचालक मंडळाने शर्मा यांनी दाखवावा असेल एक विठ्ठल सहकारी विठ्ठल सहकारी कारखान्याचा कार शेतकऱ्याचा मुलगा सभासदाचा शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आज तुम्ही ह्या कामगारांबरोबर इथं बसलेला आहात मी म्हणता भारत ना ना कर्मवीरांचा अण्णांचा विचाराशिवाय हा चालत नाही युवराज दादा इथे येऊन भेट देऊन गेले युवराज दादा काय म्हणजे मी सभासदाचा मुलगा म्हणून शिक्षण परिवारातला प्रतिनिधी म्हणून तरी बसलो असतो लक्षात काय याचा वय साठ पासष्ट सत्तर आहे खरं तर कुणी ज्याला संवेदनशील मनाचा जो व्यक्ती आहे त्या प्रत्येकाला विचार करा की हे आज यांची नातू माझ्या वयाच्या आज या वयामध्ये यांना तुम्ही रस्त्यावरती बसवता त्यांना आज तुम्ही हक्काचे पैसे मागायला आठ आठ पंधरा पंधरा उपाशी जाण्याची वेळ आलेला असता तर मात्र तुमच्या एवढा नामाईक आणि असं लक्ष शिलवान त्या महाराष्ट्राच्या पाठीवरती घेतला पाहिजे आणि युवराजदाची भेटून निश्चित कामगार बसले असताना शर्मची सुरुवातीत व्हायला आलं तर म्हणतात यानराचं प्रत्येकाचं स्वागत आहे कारण ह्या लढाई ही लढाई फक्त कामगारांपुरती मर्यादित आहे का राजभात्र ही लढाई फक्त व्यापारांपुरती मर्यादित आहे का राजभात पित्तल कारखाना वाचला पाहिजे चालला पाहिजे आणि ज्या लोकांच्या कष्टावरती गामावती संस्था होते त्या प्रत्येकाच्या कष्टाचं मूल्य या संस्थेनं या संस्थे संघटने प्रत्येकाला जाणलं पाहिजे ही अपेक्षा त्यामुळे जर दादा त्याला मदत करत असतील पाठबळ देत असतील भेटत असतील तर त्यांचं स्वागत करणं आमचं कर्तव्य होतं दादानी आल्यानंतर हेच सांगितलं की आपण सामंजस्य मार्ग निर्णय बघितला पाहिजे ही जी लढाई आहे ती कामगारांच्या हक्काची आहे त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं राजकीय अँगलनं न बघता हा फक्त मुद्दा जो आहे त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे कामगारांच्या व्यापाऱ्यांच्या संस्थेच्या प्रश्नावरती बोलणं केलं पाहिजे ज्यावेळेस सुट्टीचं इलेक्शन लागलं त्यावेळेस पहा त्यांनी हमी दिली ते सभासद असू द्या शेतकरी सभासद शेतकरी असू द्या कर्मचारी असू द्या किंवा इतर कोण असू द्या की त्यांचं देणं दिल्याशिवाय मी मुळी टाकणार नाही आता तीन जण पूर्ण झाले तरी आणखीन कर्मचाऱ्यांचे तीस तीस महिन्याचे पगार हे त्यांच्या भर त्याची ग्रॅज्युएटी आणखीनही राहिली आहे <laughs> त्यांनी जे शब्द दिले यातल्या बऱ्याच कामगारांनी कारखाना नीट चालवाय किंवा चालवते कारखाना चालवणारा माणूस म्हणून जिथे त्यांनी प्रतिमा तयार केली त्या सगळ्यांना आम्ही सगळे बोललो म्हणजे आमच्या त्या कारखाना नीट चालावा कामगारांची सभासदाची शेतकऱ्यांची निधी दिली जाते आणि विठ्ठल पुन्हा पूर्व पूर्वपदावर यावा याच मानसिकतेनं त्यांना मदत केली पण दिलेले शब्द पाळायला कुठेतरी कमी पडले म्हणून या कामगारांना पुन्हा एकदा अस्तित्वाचा लढा उभा करावा लागेल कामगार हक्कासाठी लढत आहेत त्यांनी शब्द नाही पाळले म्हणून कामगार या सत्तेला घेऊन गप्प बसतायत का निश्चित नाही पाठीमागची देणे हा जो आरोप ते करतायत की पाठीमागची देणे पाठीमागची देणे सत्तेत येत असताना किंवा निवडणूक लढवत असताना या कामगारांनी काम संस्थेकडे केलं आहे भारत बालकींच्या घरी किंवा बघील बालकींच्या घरी किंवा वसंत काळेंच्या घरी केलेलं नाही याची पहिले आपण माहिती घ्यायला पाहिजे संस्थेवरती चेअरमन म्हणून तुम्ही ज्यावेळी संस्थेची जबाबदारी स्वीकारताय त्यावेळी संस्थेच्या नफ्याची तो तो तोट्याची संस्थेच्या अडचणीची संस्थेच्या प्रत्येक प्रश्नाची ही जबाबदारी चेअरमन यांची असते आणि आरोप प्रत्यारोप करताना मला करता हेच कळत आहे आज ते आमदार म्हणून विधानसभेत आहेत त्यांना हे कळायला पाहिजे की ते आज सत्तेत बसलेले आहेत त्यांचं आरोप करणं हे काम नाही झालेल्या आरोपांना उत्तरं देणं विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणं हे त्यांचं काम आहे पण त्यांनी बालिश ह्याच्यापर्यंत कुठेतरी पण आरोप करत राहण्याच्या मागे कोणतरी विरोधक काय त्यांना कुठेतरी पदपुरवठा करत आहे राष्ट्रीय हेतू कोणी आंदोलन आहे मुळात जर प्रश्नच उपस्थित झाला नसतात कामगारांची आणि व्यापाऱ्यांची लिहिली दिलेली असते लोकेच्या जर तीनशे सत्तेचाळीस कोटींचा हिशोब जर आमच्यासमोर असता तर आज आम्ही प्रश्न विचारले नसते किंवा कुठल्याही विरोधकांना आम्हाला पुरवठा तयार करायचा प्रश्नच उपस्थित राहिला नसता कोणी मुद्दे सोडवण्यावरती भर द्या आरोप प्रत्यारोप करून आंदोलन बदनाम करण्यामध्ये तुम्हाला त्या ला, ला काही साध्य होणार नाही त्यामुळं त्यांनी तरी शब्द पाळले नसते आज हेच कामगार करायला जबाबदार आहे कारण काहीतरी चांगलं करावं या मानसिकांसोबत आज चुकतं आहे म्हणून हे सगळे आणि आम्ही स्वतः त्यांच्या घरात चुकीना चूक म्हणणं हे अण्णांनी आम्हाला शिकवलेलं आहे त्यामुळे आम्ही त्या मार्गावरती चालतो एवढे कर्मचारी निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये किंवा निवडून आल्यानंतर चेअरमन झाल्यानंतर जेवढं प्रामाणिकपणे काम केलं त्यावेळेस तुम्ही त्या ह्याचा चॅनलचा प्र प्रचार करत होता त्यावेळेस तुम्ही त्यांची शिवळ खांद्यावर घेऊन तुम्ही हे करत होता आज तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय आरोप करत नाही जी परिस्थिती सत्य आहे लक्षात घ्या सत्तेत बसणाऱ्यापेक्षा विरोधात राहून प्रश्न विचारणारे मजबूत असते आख आजपर्यंत मी अभिजित पाटील चेअरमन व्हायच्या आधी चेअरमन झाल्यावरती जे आभजित पाटील आणि आमदार असणार असतानाचे अगदी पाटील आज तीच फरक जवळून मार हेच आमजित पाटील कालपर्यंत या लोकांसाठी वाटत होते आज या लोकांच्या विरोधात बोलत होते म्हणजे मी बदललेलो आहे किंवा हे कामगार बदललेलेच असं नाही सत्तेत बसल्यानंतर अभजित पाटील बदलल्यामुळं लोकांना असं वाटतं की आम्ही बदलतो आम्ही साथ सोडलेली नाही आम्ही आजही मुद्द्यांवरती चौकशी प्रामाणिक आहोत पण सत्तेत बसल्यानंतर कदाचित त्यांचा प्रामाणिकपणा कमी झाला असेल किंवा त्यांची या शेतकऱ्यांप्रती कामगारांप्रती आणि सभासदांवरती संस्थेवरतीकडे झाले असतील प्रामाणिकपणाकडे झाला असेल त्याच्यामध्ये आम्ही आज मुद्द्यावरती धाव की संस्था नीट चालली पाहिजे कामगारांच्या कष्टावरती ज्या सभासदाच्या कष्टावरती संस्था उभी आहे त्या संस्थेला कुठल्याही प्रकारचं गडबोट लागलं नाही पाहिजे त्या मदतीतून आम्ही लढतोय कालचा आमचा लढा जो आहे तो ही संस्थेसाठी होता आज जे आम्ही ते तेही संस्थेसाठी लढतोय भविष्यातही अनुगुणी असेल तरीही संस्थेसाठी लढतो पण कदाचित आम्ही पाठी हे फक्त सत्तेसाठी लढले असतो